मला सांगितलं की दादा, तुम्हाला व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
प्रत्येक समाजामध्ये तरुण लोक एकदम व्यसनाधीन होत आहेत.
आदिवासी कोळी महासंघ रावेर तालुका व महाएकता फाउंडेशन यांच्या वतीने व्यसनमुक्ती शिबिर संपन्न.
तर बऱ्याचशांनी सांगितलं की मलाही पटलं आणि शेवटून मी एक कोळी समाजाचा माणूस असून असं नाही की सगळ्या समाजाचं काहीतरी देणं लागतो.
दिनांक 16/1/2025 जानेवारीपर्यंत प्रतिकेश दादा मंगल कार्यालय खिर्डी येथे मद्यप्रेमी यांच्यासाठी दारूबंदी शिबिर आयोजित करण्यात आले.
ह्या हिशोबाने ही टीम माझ्याकडे ज्यावेळेस आली, मी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, जसं ज्यावेळेस मी यांना सांगितलं की बा 16 ते 20 तारखेपर्यंत हा कार्यक्रम तुमच्या हॉलवरती आहे, मी यांना एका सेकंदामध्ये हो सांगितलं.
या शिबिरात विविध भागातून 15 जणांची नोंदणी करण्यात आली. या दारूच्या नशेने अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त झाली.
जेव्हा ती इथून निघून गेले तेव्हा कानवेलचे माझ्याकडे एक समजा साखरपुड्यासाठी माझ्याकडे आले, त्यांनी मला 40,000 रुपये देणं केलं, पण मी ते घेतले नाही, कारण मी त्यांना लोकांना एक शब्द दिला होता की नाही बा, मला तुमचा तारीख घेतलेली आहे, मला पैसे जर नाही दिले तरी चालतील, मी त्याचा काही अभिलाषी नाही आहे, मी काही पैशावरती प्रेम करतो ह्यातला भाग नाही आहे.
तालुक्याभरातून विना परमिशन दारू ठिकठिकाणी विक्री ही जोरात चालू आहे. तसेच नवतरुणांना याचे व्यसन खूप जडले आहे. त्यांना या व्यसनातून मुक्त करण्यासाठी या शिबिराचे आयोजन चांगल्या प्रकारे करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर गौरम बिडवे सर अहमदनगर राजूर येथून आपल्या परिवारासहित उपस्थित राहून त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले.
म्हणून हे आपले जे पोरं जे आहे त्यांना 4-5 दिवसासाठी यांना आकलन केलं. येणाऱ्या ज्या माझ्याकडे तारखा होत्या त्या दूर लोटल्या, यायचं असेल तर या, नाही यायचं असेल नको या, कारण शेवटून बा समाज सुधरेल तर आपल्याला कुठेतरी त्यांच्याकडून आपल्याला थोडं आशीर्वाद मिळेल, हे आपण त्याच्या मनामध्ये मान्य केलं आणि शेवटून त्यांच्या हे स्वाधीन मी करून दिला.
त्या ठिकाणी उपस्थित महाएकता फाउंडेशन अध्यक्ष योगेश्वर कोळी यांनी व त्यांच्या सहकारी मित्रांनी सूत्रसंचालन करून पुढे कार्यक्रमाला चालना दिली. तसेच शिवसेना पदाधिकारी छोटू पाटील, भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी शिवाजी पाटील यांना यावेळी अध्यक्षस्थान देण्यात आले.
4 दिवस झाले मी लगातार सकाळी येतो, त्यांना कुठं पाणी संपलं का, काय संपलं का, हे त्यांना मी मोटर चालू करून टाक्या भरून वगैरे त्यांना नेहमी असतो, त्यांच्यामध्ये सहभागी असतो.
कोळी समाज जिल्हाध्यक्ष संजय भाऊ कांडेलकर, रावेर पंचायत समिती माजी सभापती कविताताई कोळी, भुसावळ येथील माजी सभापती रुपालीताई कोळी, रावेर व यावल लाडकी बहीण तालुका अध्यक्ष राहुल गुरुजी, तसेच आदिवासी महासंघ पदाधिकारी, महर्षी वाल्मिकी सेवा बहुउद्देशीय संस्था निंबोल आणि सर्व पत्रकार बांधव
एवढं करून परत मला माझं रावेरला दुकान आहे, ते पण मला सांभाळावं लागते. मी एवढं करून त्यांच्याकडे नेहमी नेहमी येत राहतो, काही अडचण असेल तसं मला सांगा, तसं मी त्यांची जी बी अडचण असेल ते पूर्ण केली. त्यांनी मला इथे दोन शब्द बोलायला टाईम दिला, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो.
कोळी महासंघ रावेर एक महाएकता फाउंडेशन तांदलवाडी यांच्या संकल्पनेतून भव्य असं व्यसनमुक्ती समाज निर्माण अभियान या 5 दिवसीय निवासी शिबिराला व सत्कार समारंभाला लाभलेले आजचे अध्यक्ष या ठिकाणी काही कारणास्तव नाही येऊ शकले, माननीय श्री गिरीशभाऊ महाजन, मंत्री जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन.
हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी आपली उपस्थिती फार मोठ्या प्रमाणावर दर्शवली. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी विनोद हरी कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
त्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील साहेब हे पण त्यांच्या व्यस्ततेमुळे नाही येऊ शकले. त्यानंतर प्रमुख अतिथीमध्ये संजयजी सावकारे साहेब, माननीय डॉक्टर श्री दशरथजी भांडे साहेब, आमदार.
आज आपण आपल्या परिसरात हा जो कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ह्या आयोजकांचे खूप खूप आभार मानू इच्छितो. याची आपल्या परिसराला खरंच अत्यंत आवश्यकता आहे. आज आपल्या परिसराची व्यसनाधीनता जर पाहिली आपण तर अत्यंत दयनीय अवस्था आपली झालेली आहे. माणूस एका टप्प्यावर या नादात पडतो, पण तो त्याचं आयुष्य आणि त्याच्याबरोबर परिवाराचं सुद्धा आयुष्य बर्बाद होत असते. माणसाची संपूर्ण चूक आहे किंवा नाही आहे हा विषय दूरचा आहे, पण आपण खरंच आपल्या परिवाराचा, आपल्या समाजाचा काहीतरी कर्तव्य आपलं आहे एवढी तरी जाणीव आपण ठेवली तर आपण त्या आहारी जाणार नाही. आणि जर आपण गेलोच, माणसाकडून चूक होत असते, माणूस आहे तिथे चूक आहे, पण जो त्याच्यापासून सुधारतो तो खरं माणुसकीला जागणारा माणूस असतो.
म्हणजे आज आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे. आपले देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी नेहमी म्हणत असतात की आपला जो देश आहे हा जगात सर्वात तरुण देश आहे. मग जेव्हा एका देशाचा बुलेट ट्रेनच्या माध्यमातून विकास होत असतो, तेवढ्याच त्या विकासामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात आणि आपल्या या तरुणांमध्ये जेवढ्या बुलेट ट्रेनच्या पद्धतीनं देशाचा विकास होतो आहे, तेवढ्याच त्या ट्रेनच्या गतीनं तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाणसुद्धा वाढत चाललं आहे. मग त्यामध्ये आपण जर विचार केला तर यासाठी महत्त्वाचं असलेलं कॉम्पिटिशन, आपण जर विचार केला की आपण जगाच्या पाठीवरती प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती करतो आहे आणि या प्रगतीमध्ये जी जीवघेणी कॉम्पिटिशन निर्माण झाली आहे, त्या जीवघेण्या कॉम्पिटिशनमधून मानसिक फेल्युअर प्रमाण वाढत चाललं आहे. समाजामध्ये सामाजिक आहे, आर्थिक आहे, राजनैतिक आहे, पारिवारिक आहे, अशा बऱ्याच गोष्टीमध्ये हताश आणि निराश झालं की व्यक्ती हा व्यसनाधीनतेच्या माध्यमातून त्याला बळी पडतो. तर कुठेतरी या गोष्टीला आपण खूप चांगला महाएकता फाउंडेशनला मी धन्यवाद देतो की आपण या माध्यमातून खूप चांगला निर्णय घेतला आणि आदिवासी कोळी समाजालाही धन्यवाद देतो की आपण समाजामध्ये कुठेतरी चांगलं काम करत आहेत आणि या कामासाठी आपण पुढे आला आहात, तर हे काम नक्कीच यामध्ये पुढे जाणार आहे. कारण आपल्या देशाच्या तरुण पिढीला आपण कुठेतरी चांगल्या गोष्टी दिल्या पाहिजे आणि नक्कीच या माध्यमातून हा चांगलं काम होत आहे. मी माझ्या या फाउंडेशनला, आपल्या फाउंडेशनला माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीनं तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण खूप चांगलं काम करत आहात आणि धन्यवाद देतो.
अकोले जिल्ह्यातील दुर्गम भागामध्ये माननीय डॉक्टर साहेबांनी व्यसनमुक्तीचं कार्य सुरू केलं आणि त्या माध्यमातून त्याचं लोन आपल्या लावर तालुक्यापर्यंत पोहोचलं. मित्रांनो, याचं निमित्त झालं आमचे योगेश्वर भाऊ. योगेश्वर भाऊ त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या शिबिरामध्ये जर गेले नसते तर आपल्याला बिडवे साहेबांचं मार्गदर्शन लाभलं नसतं.